अगं काय तुम्ही राडा लावलाय काय राडा आहे सकाळपासून आणि काय खेळत बसला सकाळी सकाळी काम दिले सोडून आणि बसल्या तर हित बुज उकली तर कुठं भाज्या निवडीत
ह्याला नाही ह्याला खेळणं म्हणत नाही तर भाज्या नासा आता
हा भाज्या नसतात पण सकाळी बघा ना किचनवर राडा मावशी
मग राडाच असतो सकाळी.
तुम्ही बी त्यासाठीच आलात काय की इथं त्यांना शिकवायला
नाही राडाच असतो सकाळी.
आज तुमच्यासारख्या गुरु भेटल्यावर तर माझ्या सुना लवकरच आम्हाला भाकरी देते ना
इथं व्यवस्थित ठुती पोरगी.
हो व्यवस्थित ठेवती चांगलंय बघा हे राडा बघा घरातला राडा
हिंडाय जातात तुम्ही.
मी हिंडाय जाते होय तसं तुम्ही कुठून इथं भेटला ते भेटा वरी भेटू नका
होय.
खरंय मावशी ते खरंय घरातलं काम तसं नुसतं गावन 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 गावन.
देखताच भेटला
बघा की.
इलू तिली बसतात तुम्ही ते लगेच मग काहीतरी म्हणायचं.
मावशी तुम्ही घरी चहा प्यालात का तुमच्या काला चहा प्या इथं
त्याच पे आले.
बरं लागला तर इथं फुलून जायला हे राडा बघा आधी आणि कुशाल मावशी म्हणतात आहे की तुम्ही फिराता तुम्ही माझ्या सुना म्हणते नाही तर काय होते
आ करताय की. खरंय आई त्यांचंच खरंय. तुम्ही काल गावाकडे गेलतात परवा दिवशी गावाकडे ते उर- घरात माणसाचं काम असतं का नाही हो?
अहो मी काल चार वाजता आल्यापासून बघत आहे ती भाज्या धुती निशिती ठुती.
आज मुदामून ठेवलंय तुम्ही काढायचं सगळं ते.
सुनबाई आवाज करायचा नाही माझ्या गावाका जाण्याचा आणि तुम्ही काय काम करता त्याचा कळलं
तुमच्यासाठी ठेवलंय सगळं ते. आज तुमच्यासाठी ठेवलंय सगळं.
मग आम्ही काय उल तुमचा तर नाही लागत हात उलतील करतात मावशी तर त्यांना तुम्ही ह्याला येतात नाही.
नावा सुद्धा करायचं नाही काम करीत नाही सासू म्हणून अजिबात मला जमणार नाही ते
मग आता जमवावं लागतं म्हणजे काम करायचं नाही आणि गावाकडं जायचं.
नसला मग काम करायचे मला मला सांगतात का काम करायची
आता मावशी जाते ना उठून आता तसं त्यांना काय म्हणलात तुम्ही?
तुम्ही बसा नुसतं मावशी आल्या ना पिशवी भरून चहा पाणी करा की त्यांना चहा पाणी करा आल्या तर इथं सांगाय तुम्हाला तुझी सासू गावाला जाते मी गावाला जाते होय.
दादा माझा.
नाही पण हे व्यवस्थित.